नमस्कार, मी संजीव महाजन. माझी आता सतरा हजार केळी लागलेली आहे. याच्यामध्ये मी ना रासायनिक अ, खतासोबत ऑर्गेनिक खताचासुद्धा वापर केला आहे. ऑर्गॅनिक खतामध्ये मी karyon technology वापरली आहे. karyon technology वापरल्यामुळे माझ्या केळीच्या पांढऱ्या मुळांची संख्या वाढली. त्याच्यानंतर अ, माती भुसभुशीत झाली. त्याच्यानंतर जास्ती अ, बरसात झाली जास्त, त्याच्यामध्ये सुद्धा प्लॉट चांगला राहिला. आणि आता थंडी खूप वाढलेली आहे. या वाढलेल्या थंडीमध्ये पण सुद्धा माझ्या केळीची निस्वन चांगली येत आहे. सात महिन्याचा प्लॉट झालेला आहे माझा. याच्यानंतर माझी पूर्ण पूर्ण सतरा एकर शेती आहे. सतरा एकर शेतीमध्ये मी काही टरबूज लावलेले आहे आणि काही हरभरा लावलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा karyon technology वापरतो आहे. त्याचे मला भरपूर फायदे मिळतात आहे. karyon technology वापरल्यामुळे पीक चांगलं आहे. रोगाची प्रतिरोधक क्षमता त्याच्याने वाढलेली आहे. karyon technology वापरल्यामुळे मातीची सुपीकता पण वाढलेली आहे. त्याच्याने फसल एकदम स्ट्रॉंग आहे आणि जे आपण रासायनिक खते वापरले त्याचा अपटेक पण त्याच्याने चांगल्या प्रकारे होतो आहे.